माझा एक मेजर माझा काय म्हणू मी रोलर कोस्टर जर्नी माझी होती, ज्या जर्नीत जी माझी मी म्हणेन की बिग बॉसच्या नंतर ती पूर्ण 180 डिग्री फिरली.
बदलली. हं, हं.
पण त्याच्या आधी पण मी माझा एक जर्नी चालू होता, ज्या वेळेला मी मेडिकेशनवर होते, मी 2 वर्ष डिप्रेशनमध्ये होते, मी मेजर डिप्रेशनमध्ये होते.
पण त्याचं म्हणजे
म्हणजे जीव देण्यापासून सगळे विचार माझ्या डोक्यात येऊन गेले होते. प्रयत्न करू का नको करू, पण असाही विचार येऊन जायचा की हे जर केलं, काहीतरी असे उद्योग करायला गेलो आणि नाही मेलो <laughs> तर हो, तर जे काही अधुत्व ऑलरेडी आलेलं असेल, काहीतरी काय काय मला माहिती नाही, काही समजा आलं शरीरात, तर या म्हणजे असं शरीर घेऊन आणि असं मन घेऊन आई-वडिलांवर का अजून भार देऊन जगायचं आपण?
पागल झालो. अजून भार.
सो ह्याच्यातून बाहेर, म्हणजे डिप्रेशन म्हटल्यावर वाटेल ते विचार तुमच्या डोक्यात येत असतात आणि त्याच्यातून मार्ग काय काढायचा आणि काय हिलिंग येईल हे मला कळत नव्हतं.
हो, हो. अगदीच.
काउन्सिलिंग ऑफकोर्स चालू होतं, कारण घटस्फोट चालू होता. सो माझ्या आयुष्यातला मेजर टर्ब्युलन्स जो होता तो माझा तो होता की माझा घटस्फोट.
हं, हं. हं. हं.
तर त्यावेळेला असंही झालं सुरुवातीला की अरे मी माझ्या एक्स हसबंडला ते हे खूप गरमागरमी आपण म्हणतो त्याच्यामध्ये, I don't know exactly word पण तो खूप बाचाबाची असते, खूप ह्याच्यामध्ये असतं.
हं, हं. हं. बाचाबाची सगळी. हं, हं.
मग मी 100 ताशेरे त्याच्यावर, त्याने 100 माझ्यावर, हे सगळ्या गोष्टी होत होत्या.
हं, हं.
पण जसं-जसं माझं काउन्सिलिंग होत गेलं आणि जसं-जसं मी थोडी शांत व्हायला लागले, मला कळत पण नव्हतं की मी काय निर्णय घ्यायला पाहिजे.
हं. हं, हं.
कारण हे काही सडन घडत नाही कोणत्याही रिलेशनशिपमध्ये. मग त्या मैत्रिणींचं रिलेशनशिप असू देत, मित्रांचं असू देत, नवरा बायकोचं असू दे, आई-वडिलांचं असू दे, पेरेंट्स बरोबरचं असू दे, काही असू दे, पायलअप झालेलं असतं आणि ते त्याचा एकदा ब्लास्ट होतो तुमचा, की घडा भरतो आणि तो भरला होता आणि मी ब्लास्ट झाले होते त्यावेळेला.
हळू-हळू. बरोबर.
आणि हे सगळं करत असताना मग माझं असं झालं की नाही काय करूया, काय करूया. पण जेव्हा माझं काउन्सिलिंग चालू झालं, that time I realise की त्या माणसाचा दोषच नाही आहे किंवा माझाही दोष नाही आहे. कायम दोन चांगले व्यक्ती एकत्र आल्यावर चांगलंच घडेल असं नाही.
असं नाही. हं.
म्हणून तो माणूस चुकीचा आहे का?
नाही.
तर नाही. त्याचं अपब्रिंगिंग ते झालेलं आहे.
बरोबर.
उद्या मला समजा जर वाटलं की नाही हा चहा हा कडक गरम आहे, पण म्हणजे फॉर एक्झाम्पल माझ्या बहिणी आणि माझ्या बाबतीत असं होतं, सख्या बहिणीत आणि माझ्यामध्ये, की माझ्यासाठी जो एका घोटात मी पिन तो खूप फुंकर मारत मारत पिते ती.
बरोबर.
आणि माझं म्हणणं असं की अरे काय आहे, अगं किती कोमट आहे तो. किंवा मला आंघोळीसाठी जे गरम पाणी, कडक गरम पाणी लागतं, तर ती म्हणते अगं माझं भाजेल अंग, मला खूप त्याच्यात थंड पाहिजे पाणी.
कडक लागतं.
सो अशा अनेक गोष्टी असतात.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.